एक, दोन, तीन.
सुंदर, बढिया, झकास.
आज आपल्या या शाळेमध्ये इथे ग्रिल बसवायचं काम, त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. पांडुरंग पवार साहेब यांच्या जिल्हा परिषद निधीमधून आपण ते काम करत आहोत. त्याचबरोबर इथं अंगणवाडीची एक नवीन इमारत बांधायची आहे आणि गावाच्या पिण्याच्या पाण्यासाठी एक पेयजल योजना नवीन मोठ्या प्रमाणामध्ये करत आहोत. त्याचं भूमिपूजनासाठी आम्ही सगळेजण इथं आलेलो आहे. आज कुठला वार आहे? शाळेला सुट्टी आहे का नाही?
रविवारी सकाळी असते इकडे.
रविवारी सकाळी असते.
बेलेच्या परिसरात सगळे.
सोमवारी सगळीकडे सुट्टी.
उद्या बाजारमुळे ते उद्या नाही.
सगळ्यांनी चांगलं शिकायचं. तुमच्या या शाळेची इमारत आणि परिसरामध्ये जे काही काम करतोय ते फक्त तुम्ही चांगले शिकले पाहिजे म्हणून करायचे. तुम्हाला मोठं झाल्यावर काय व्हायचंय? तुला काय व्हायचंय? हा,
उभा राहून सांग.
काय व्हायचं सांग लवकर.
सांग ना. शिक्षक.
शिक्षक व्हायचंय का? आणि डॉक्टर कोणा कोणाला व्हायचंय?
वर हात करा. वर हात करा.
डॉक्टर कोणाला व्हायचं? डॉक्टर. आणि पोलीस कोणाला व्हायचं? पोलीस.
बरं, शिक्षक कोणाला व्हायचं? शिक्षक. आणि सरपंच कोणाला व्हायचं? सरपंच. आणि आमदार तुला व्हायचं का? हा? स्पर्धा कमी आहे मला. तुम्हाला सगळ्यांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी शाळेत चांगले शिकायचं. शिक्षक आणि हे सगळे मंडळी, ग्रामस्थ, सरपंच, पांडुरंग पवार साहेब तुमच्यासाठी चांगली मेहनत घेत आहेत.
बाबा नमस्कार. नाही नाही, चालू होते या ना.
अजूनही काही लागली मदत तर आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे.
नाही नाही, आता सुरू होतोय.
ओके.
हा हा, आले. हा, शाळेचं उद्घाटन झालंय.
आणि तुमच्या ज्या 3 टाळ्या झाल्या, काय म्हणतो, सुंदर,
हा, या या या.
बढिया. आणि तिसरं तुमचा जो झकास झाला ना, त्याच्यामध्ये अजून असा दम पाहिजे.
नाही नाही, अजून सुरूच नाही झाला. नाही.
आता जोरात जोश मध्ये म्हणायचं, आता म्हणायचं नाही झकास, असं कसं काय म्हणता तुम्ही? चला परत एकदा त्या 3 टाळ्या वाजवायच्या.
गुळूंचवाडी नगरीमध्ये विविध विकास कामांचा भव्य भूमिपूजन समारंभ सन्माननीय ज्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे ते युवा नेते आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय अतुल सेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडत आहे या ठिकाणी बेल्हा कळस रस्ता गुळुंचवाडी हद्द 35 लक्ष रुपये, पिंपळधाप श्री हनुमान सभा मंडप 10 लक्ष रुपये, पिंपळधाप जिल्हा परिषद शाळा संरक्षण भिंत 3 लक्ष रुपये, गणेश नगर अंगणवाडी 6 लक्ष रुपये, गावठाण अंगणवाडी 7 लक्ष रुपये, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावठाण ग्रिल बसवणे 2 लक्ष रुपये आणि ठाकरवाडी नळ पाणी पुरवठा योजना एकूण 60 लक्ष रुपये असे एकूण 1 कोटी 22 लक्ष असा निधी, विकास निधी आपण या ठिकाणी भरभरून दिलेला आहे. पवार साहेबांनी हा निधी दिला, परंतु पवार साहेबांच्या पाठीमागं ज्यांची भरभक्कम साथ आहे आपल्या त्या देशाचे नेते सन्माननीय शरदरावजी पवार साहेब आणि त्यांच्या माध्यमातून नामदार दिलीप वळसे पाटील आणि आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय माजी आमदार, त्यांची आता तब्येत ठीक नाही, परंतु ह्या गावाने अतिशय प्रेम केलेले सन्माननीय वल्लभशेठ बेनके साहेब आणि त्यांचे चिरंजीव त्यांच्याच पायावर पाय ठेवून या तालुक्याचं नेतृत्व जे करत आहे, प्रत्येक गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये आणि उभ्या तालुक्यामध्ये त्यांचा एक आगळावेगळा ठसा आणि दरारा आहे.
खऱ्या अर्थाने विठ्ठल शेट्टी आता सांगितलं सविस्तर माहिती कामांबद्दल. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये छोट्या गावामध्ये, छोट्या वाडीमध्ये 1 लाखांहून कोटीपेक्षा जास्त जिल्हा परिषद माध्यमातून खर्च येत होत असेल तर भविष्य काळामध्ये येणाऱ्या विधानसभा लोकसभा असन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जो विचाराचा उमेदवार असेल, आपण सर्वांनी एक राजकारण किंवा गटतट असेल गावामध्ये ते सर्व सोडून एक विचाराने एक मनाने खरं तर या आदरणीय पवार साहेब असतील, वल्लभशेठ बेनके असतील, अतुल दादा बेनके असतील, अतिशय चांगल्या विचारधारा राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीमागे विचाराने आपण खंबीरपणे इथून पुढच्या काळात खंबीरपणे उभं राहू अशी मी आमच्या गावच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी अतुल शेठ मी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
4 लाखाची जी योजना इथे आणलेली आहे, काही लोकांनी सांगितलं की ती आम्ही आणली, परंतु त्या योजनेसाठी बाबाजी गोसाईंनी 1 लाख रुपये आणि मी 50,000 रुपये 10% भरण्यासाठी दिलेले आहे. ती योजना त्या काळी झालेली नाही. आमचे पैसे रिटर्न आले, पण मला त्याच्यातले फक्त 28,000 रुपये मिळाले. माझे 22,000 रुपये आजही ह्या ग्रामपंचायतीने खाल्लेले आहेत. मला फक्त 28,000चा चेक आलाय. माझ्या घरातला कुणीही उमेदवार ग्रामपंचायतमध्ये कधी उभा राहत नाही. मी त्या योजनेसाठी 10% रक्कम भरण्यासाठी माझ्या खिशातले 50,000 रुपये दिले आणि बाबाजी गोसाईला विनंती केली, बाबा तुझी भाऊजाई सरपंच आहे, तू पण काही मदत कर. इथं गावात कुठेही लोकवर्गणी मिळालेली नाही आणि आम्ही ते पैसे भरले. आणि ती योजना कशी बारगळली? जर योजना बारगळली नसती तर आमचे पैसे रिटर्न का आले? योजना बारगळली नसती तर आमचे पैसे रिटर्न का आले? आणि याच्यात पैसे खाणारे कोण आहेत हे पण सर्वांना माहिती आहे. दुसरी गोष्ट, यशवंत ग्राम समृद्धी योजना हे समोर जे काम दिसतंय ना, ह्या कामासाठी आदिमाया सेवा मंडळाने 1.5 लाख रुपये 10% वर्गणी दिलेली. इथल्या कार्यकर्त्यांना काही काम करता येत नाही, यांना कोणी पैसे देत नाही, म्हणून आम्ही आदिमाया सेवा मंडळाने 1.5 लाख रुपये ह्या यशवंत ग्राम समृद्धीसाठी दिलेले आहेत. आणि मागील याच्यासाठी परत आमच्याकडे पैसे मागणी केली मंडळाकडे. आम्ही म्हणलं दरवेळेस मंडळ पैसे देऊ शकत नाही, आम्हाला गावात लोक नाव ठेवतील की यांच्या पार्टीचा सरपंच असला काही पैसे देतात, म्हणून आम्ही वैयक्तिक 1 लाख रुपये बाबाजी गोसाईंनी दिले, 50,000 रुपये मी दिले, 10% रक्कम भरली आणि त्या 10% रकमेतून हे काम झालेलं नाही. आमचे पैसे परत आले, त्याच्यापैकी मला फक्त 28,000चा चेक आलेला आहे. बाकीचे पैसे आजही खाल्ले गेले आहेत. पाठीमागे शाळा झाली, त्या शाळेला आदिमाया शाळेने 2.5 लाख रुपये कॅश मध्ये दिले आणि जागेचा प्रॉब्लेम होता, 4 खोल्या तोडायच्या होत्या. मी स्वतः इथे उभा होतो, यशवंत काळे त्या जागेला आडवा आला. मी दगडूभाऊ काळेला फोन केला आणि ताबडतोब दगडूभाऊ काळेने हेच सांगितलं आणि त्या शाळेला जागा दिली. ती जागा पहिली बांगलांची जागा होती, ती दगडूभाऊ काळेच्या नावावर आली.
मग हे कुठून काम करतात? तर 2.5 लाख रुपये आम्ही पायाला रस्ता बनवला, इमारत कशी उभी राहिली असती? 5-5 हजार रुपये तुम्ही लोकांकडे गोळा करत होते, किती वेळ लागला आणि किती लोकांकडून घेतले असते तुम्ही पैसे? 2.5 लाख रुपये आदिमाया सेवा मंडळाने जर दिले नसते तर ही इमारत सुद्धा उभी राहिली नसती. मग हे खोट्या प्रतिष्ठेसाठी जे आपापलेले लोक आहे किंवा श्रेयवादाची लढाई घेणारे लोक आहे, आम्हीच किती हुशार, आम्हालाच कसं काम जमतं, यांना गावात लोक वर्गणी सुद्धा देत नव्हती. मी इथे आल्याच्या नंतर काही लोकांकडून स्वतः जाऊन वर्गणी काढून घेतली, पण याचा हिसाब आतापर्यंत मिळाला नाही. त्या शाळेच्या लोकांचा हिसाब मिळाला का कोणाला? ज्यांनी काही पैसे दिले त्याचा कोणाला रुपयाचा हिसाब मिळाला नाही का?